नमस्कार. इंडिया पोस्टमध्ये नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आज आपण अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. म्हणजे अर्ज भरताना कोणतीही चूक होणार नाही.
सगळ्यात आधी ही संधी किती मोठी आहे ते बघूया. देशभरात तब्बल 28,000पेक्षा जास्त जागा निघाल्या आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, 28,000 प्लस. ही खरंच एक खूप मोठी संधी आहे.
तर ही भरती नेमकी कोणत्या पदांसाठी आहे? या तीन मुख्य पदं आहेत. पहिलं म्हणजे ग्रामीण डाक सेवक, ज्याला आपण GDS म्हणतो. दुसरं आहे शाखा पोस्टमास्टर, म्हणजेच BPM आणि तिसरं सहाय्यक शाखा पोस्टमास्टर, म्हणजे ABPM. ही तिन्ही पदं खरं तर आपल्या समाजाला पोस्टाच्या माध्यमातून जोडण्याचं एक महत्त्वाचं काम करतात.
या संपूर्ण प्रक्रियेत आपण काय काय पाहणार आहोत ते थोडक्यात बघूया. सगळ्यात आधी या 28,000 प्लस जागांबद्दल बोलू. मग महत्त्वाच्या तारखा आणि फी किती आहे ते पाहूया. त्यानंतर प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा याचे टप्पे बघू. म्हणजे पहिली नोंदणी, मग अर्ज भरणे, त्यानंतर पसंतीक्रम आणि कागदपत्र अपलोड करणं आणि शेवटी अर्ज सबमिट करण्याआधी काय तपासायचं हे सगळं आपण पाहणार आहोत.
चला मग सुरुवात करूया. या 28,000पेक्षा जास्त जागांच्या संधीबद्दल आणि त्यासाठी लागणाऱ्या मूलभूत पात्रतेबद्दल आपण आधी जाणून घेऊया.
ह्या पदांसाठी पात्रता निकष तसे खूपच सरळ सोपे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण फक्त 10वी पास हवं. वयाची अट आहे 18 ते 40 वर्षांपर्यंत. यासोबतच दोन गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे कम्प्युटरचं बेसिक ज्ञान आणि दुसरं म्हणजे सायकल चालवता आली पाहिजे. आणि हो, काही विशिष्ट कॅटेगरीसाठी म्हणजे SC, STसाठी 5 वर्षे आणि OBC उमेदवारांसाठी 3 वर्षे वयोमर्यादेत सूटसुद्धा आहे.
ठीक आहे, पात्रता तर समजली, पण अर्ज भरायला घेण्याआधी दोन गोष्टी अगदी पक्क्या लक्षात ठेवायच्या आहेत. महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत आणि फी किती आहे. चला बघूया.
तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे लक्ष द्या. अर्ज करण्याची प्रक्रिया 31 जानेवारीला सुरू होईल आणि 16 फेब्रुवारीला संपेल, म्हणजे फार कमी वेळ आहे. आणि समजा अर्ज भरताना काही छोटी मोठी चूक झालीच तर घाबरायचं नाही. त्यासाठी 18 आणि 19 फेब्रुवारी हे 2 दिवस दुरुस्तीसाठी दिलेले आहेत.
आता बोलूया अर्जाच्या फीबद्दल. इथे बघा, जनरल, OBC आणि EWS कॅटेगरीसाठी फक्त 100 रुपये फी आहे. पण SC, ST, दिव्यांग उमेदवार आणि विशेष म्हणजे सर्व महिला आणि ट्रान्सजेंडर उमेदवारांसाठी कोणतीही फी नाही. त्यांच्यासाठी अर्ज करणं पूर्णपणे मोफत आहे.
ओके, तर तारखा आणि फीबद्दल सगळं स्पष्ट झालं. आता आपण प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा याच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया आणि तो पहिला टप्पा आहे रजिस्ट्रेशन, म्हणजेच तुमची प्राथमिक नोंदणी करणं.
ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया खूप सोपी आहे बघा. काय करायचंय? सगळ्यात आधी त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. तिथे तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायचा. या दोन्हीवर एक OTP येईल, तो टाकून व्हेरीफाय करायचं आणि हे झालं की तुम्हाला तुमचा एक युनिक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे ना, तो तुम्हाला SMSद्वारे पाठवला जाईल. तो खूप खूप महत्त्वाचा आहे. तो कुठेतरी व्यवस्थित लिहून ठेवा किंवा सेव्ह करा, कारण पुढे अर्ज भरताना लॉग इन करण्यासाठी ह्याच नंबरची गरज लागणार आहे.
ठीक आहे, रजिस्ट्रेशन झालं, नंबर पण मिळाला. आता पुढचा टप्पा येतो तो म्हणजे प्रत्यक्ष अर्ज भरण्याचा. आता तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर वापरून लॉग इन करायचं आणि अर्जाचा मुख्य भाग भरायला सुरुवात करायची. यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती आणि पत्ता भरायचा आहे. इथे एक गोष्ट कटाक्षाने पाळा. तुमचं नाव, पालकांचं नाव, जन्मतारीख हे सगळं तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर जसं आहे अगदी तसंच लिहा. एक अक्षरही इकडे तिकडे नको, कारण नंतर कागदपत्र तपासणीच्या वेळी जर यात फरक आढळला तर अडचण येऊ शकते. वैयक्तिक माहिती भरून झाली की येतो शैक्षणिक तपशील, म्हणजे तुमच्या 10वीच्या गुणांची माहिती. इथेही खूप काळजी घ्यायची आहे. तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या बोर्डातून आणि कोणत्या वर्षी 10वी पास झालात हे सगळं निवडा. मग तुमचा सीट नंबर टाका आणि मग मार्कशीट बघून प्रत्येक विषयाचे गुण जसे आहेत तसेच अचूकपणे भरा. जराही घाई करू नका.
चला, आता वैयक्तिक आणि शैक्षणिक माहिती भरून झाली. पुढचा टप्पा आहे पसंतीक्रम देण्याचा आणि तुमची आवश्यक कागदपत्र म्हणजे फोटो आणि सही अपलोड करण्याचा.
इथे तुम्हाला तुमचं आवडतं राज्य आणि विभाग निवडायचा आहे. त्यानंतर तिथे उपलब्ध असलेल्या पोस्ट ऑफिसच्या जागांची एक मोठी यादी दिसेल. तुम्हाला त्या जागांना 1, 2, 3 असा पसंतीक्रम द्यायचा आहे. इथे तुम्ही थोडा विचार करू शकता. तुम्हाला सोयीचं ठिकाण कोणतं आहे किंवा तुमच्या कॅटेगरीसाठी कोणत्या ठिकाणी जास्त जागा आहेत हे बघून तुम्ही तुमचा पसंतीक्रम ठरवू शकता.
पसंतीक्रम देऊन झाला की फोटो आणि सही अपलोड करायची आहे. इथे मात्र टेक्निकल गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. तुमचा फोटो आणि सही JPG फॉर्मॅटमध्येच पाहिजे आणि त्यांची साईज 30 KB ते 100 KBच्या दरम्यानच असायला हवी. सहीच्या बाबतीत तर रुंदी आणि उंचीचं मापही दिलेलं आहे. जर या गोष्टी चुकल्या तर फाईल अपलोड होणार नाही. त्यामुळे आधीच हे सगळं तयार ठेवा.
आणि आता आपण आलो आहोत अगदी शेवटच्या टप्प्यावर. सगळं काही भरून झालंय. आता फक्त सबमिट करायचं बाकी आहे. पण थांबा, सबमिट करण्याआधी एक अंतिम तपासणी करणं खूप गरजेचं आहे. सबमिट करण्याआधी प्रिव्ह्यू नावाचं एक बटन असेल, त्यावर क्लिक करून तुम्ही भरलेला संपूर्ण अर्ज एकदा शांतपणे तपासा. तुमचं नाव बरोबर आहे का? गुण बरोबर टाकले आहेत का? फोटो आणि सही स्पष्ट दिसतेय का? पसंतीक्रम जसा हवा होता तसाच दिलाय का? हे सगळं तपासा. काही चूक दिसली तर एडिट बटन वापरून ती लगेच दुरुस्त करा, कारण एकदा का अर्ज सबमिट केला की मग त्यात बदल करता येत नाही.
आणि हो, ज्यांना अर्ज फी लागू आहे, म्हणजे जनरल, OBC आणि EWS कॅटेगरीच्या उमेदवारांना, त्यांच्यासाठी अर्ज सबमिट केल्यावर पेमेंटचा पर्याय उघडेल. त्यांना ते 100 रुपये ऑनलाईन भरावे लागतील. ते भरल्यावरच तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण मानली जाईल. पेमेंट झालं किंवा ज्यांना फी नाही त्यांनी अर्ज सबमिट केल्यावर स्क्रीनवर "ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली" असा मेसेज दिसेल. याचा अर्थ तुमचा अर्ज यशस्वीपणे पोहोचला आहे. हे झाल्यावर तुमच्या अर्जाची एक PDF copy download करण्याचा पर्याय दिसेल. ती डाउनलोड करून स्वतःकडे जपून ठेवा, पुढे नक्कीच कामी येईल.
तर अशा प्रकारे अर्ज भरण्याची प्रक्रिया इथे पूर्ण होते. पण आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असेल की अर्ज तर भरला, आता पुढे काय? तर ह्या भरतीचा सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यासाठी कोणतीही लेखी परीक्षा नाहीये. तुमची निवड फक्त आणि फक्त 10वीच्या गुणांवर आधारित असलेल्या मेरिट लिस्टनुसार होणार आहे. म्हणजे ज्याचे गुण जास्त त्याची निवड होण्याची शक्यता जास्त. तर मग सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.